काय नाव आहे तुमचं?
सिंधू मारुती धाडेकर.
मोठ्या मुलाचं.
सिंधू मारुती धाडेकर.
बरं, काय झालेलं होतं आई तुम्हाला?
मान दुखत होती, पाठ दुखत होती.
बरं, किती दिवसापासून त्रास होता?
दोन वर्षापासून होता.
दोन वर्षापासून होता.
हां.
बरं, काही दाखवलं नाही काय आपण?
दाखवलं ना बऱ्याच जागी.
काय सांगितलं डॉक्टरांनी? काही रिपोर्ट्स काढले? काही
काही कमी होते, कमी होते म्हणलं.
काही रिपोर्ट्स काढले होते का?
काढले होते ना.
काय काय केलं होतं?
एम आर ए केलं होतं.
अजून
काय औषध गोळ्या चालूच आहेत.
चालूच होते दोन वर्षापासून.
हम्म, चालूच आहेत.
बरं, तर आपला ॲड्रेस कसा मिळाला आहे मग?
ते ऑनलाईनवर मिळाला सर.
ऑनलाईनवर मिळाला.
हां.
बरं, तर तर आपल्याकडं किती दिवस उपचार सांगितला मी तुम्हाला आणि सांगितलं होतं?
दहा वीस दिवस.
हां, वीस ते वीस ते तीस दिवस.
हा, तीस दिवस. हो.
आणि फायदा किती दिवसात झाला?
पाच दिवसात झाला सर.
पाच दिवसातच फायदा झाला होता.
हां, झाला.
बरं, तर पहिले म्हणजे आतामध्ये काय काय बदल वाटतो आई तुम्हाला?
सगळं कमी झालं सर. मान पाठ कमी झाली.
पहिले चालताना काही त्रास होता का?
हो, होता ना गुडघ्यामध्ये.
बरं, कमरेलाही होता.
हो, कमरेला होता, मान पाठ दुखत होती.
बरं, तर आपला ॲड्रेस कसा मिळाला म्हटलं?
ऑनलाईनवर मिळाला.
ऑनलाईन मिळाला होता.
हां, ऑनलाईन मिळाला.
बरं, तर आता दहा दिवसात कसं वाटतं तुम्हाला आता?
छान वाटते सर, चांगलं झालं.
छान वाटतंय आता.
हां, उठायला त्रास नाही होत, चालायला त्रास नाही होत, दम नाही लागत.
पहिले ॲसिडिटी कशी आता पहिल्यापेक्षा?
कमी आहे सर.
ॲसिडिटी पहिल्यापेक्षा कमी झाली.
हां, चक्कर येत होती उठलं की.
हां हां, चक्करही होती तुम्हाला. हो, बरोबर आहे.
हां, हो.
आता चक्कर किती दिवसात कमी झाली? चक्कर कशी आहे?
आता कमी आहे सर, चक्कर एकदम कमी आहे.
बरं, पोटही साफ होतं व्यवस्थित आता?
हो, पोट साफ होतं सकाळी साफ.
पहिले काही प्रॉब्लेम होता का?
हो, पराभव होता.
बरं, आणि ह्या तुमच्या मुलीला काय झालं होतं म्हटलं त्यांना, मॅडमला, तलाठी मॅडमला, त्यांना किती त्यांना किती दिवसात केलं?
मानपाट दुखत होती सर. हां, मानपाट. एक दिवसातच फरक पडला सर.
<laughs> त्यांना एका दिवसातच फरक पडला.
हम्म, हम्म.
बरं बरं, चालेल. त्यांचं आता बऱ्यापैकी कमी वाटतं ना? त्या दिवशी बोलले होते मला.
हो हो.
बरं, ठीक आहे. मुलाला मुलाचंही बरं वाटतं म्हणे.
बरं वाटते सर, त्याचं एक दिवसात बरं वाटायला.
पायलट आहे तुमचा ना, ट्रे रेल्वेचे ड्रायव्हर.
हां हां हो. त्याची मानपाट लई दुखत होती सर.
बरं, कोणची?
मुलाची.
मुलाची. हां, मुलाचंही बरं आहे आता बऱ्यापैकी.
हम्म. बरं आहे.
बरं बरं, चालेल. नाही, बरं वाटतं मग आता उपचार करून आता.
हां, बरं आहे सर, बरं आहे.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद सर.